नमस्कार, मी तनुजा. तनुजा रेसिपीच्या आजच्या भागामध्ये तुमचं मनापासून खूप स्वागत आहे. आज आपण एकदम छान असा साईड डिशची रेसिपी आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. ती म्हणजे एकदम साधी आणि सोपी अशी शेंगदाण्याची चटणी, जी आपण इडली, डोसा, ढोकळा, उत्तप्पा याच्यासोबत साईड डिश म्हणून ही रेसिपी आपण त्याचा आस्वाद घेऊ शकतो. तर एकदम सोपी रेसिपी आहे, कमी साहित्यामध्ये होणारी आहे आणि झटपट होणारी आहे. त्यामुळे आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पूर्ण पहा. तुम्ही Tanuja Recipe ह्या चॅनलला नवीन असाल किंवा तुम्ही अजून रेसि व्हिडिओ पाहून देखील चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. त्याच्याच बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याचं नोटिफिकेशन हे क्लिक करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर चला आजची रेसिपी मस्त अशी रेसिपी कशी बनवायची ते पाहूयात. शेंगदाणा चटणीसाठी आपण घेतलेले आहेत शेंगदाणे एक वाटी, लसणाच्या पाकळ्या दोन तीन, एक चमचा जिरे, आलं एक इंच, एक ते दोन बुटूक चिंच, डाळवं दोन चमचे, मीठ चवीनुसार, हिरवी मिरची आवडीनुसार, पाणी गरजेनुसार. बस इतकंच साहित्य आपल्याला ह्या चटणीसाठी लागणार आहे. जर तुमच्याकडे चिंच नसेल तर तुम्ही इथे थोडंसं एक दोन चमचे दही घेऊ शकता किंवा एक दोन चमचे तुम्ही इथे आमचूर पावडर घेऊ शकता. तर ही चटणी बनवण्यासाठी आपल्याला अगोदर शेंगदाणे जे आहेत छान असे भाजून घ्यायचे आहेत. खूप जास्त आपल्याला इथे भाजायची शेंगदाणे गरज नाहीये. शेंगदाण्याच्या साली आपण काढू शकू इतपत शेंगदाणे आपल्याला इथे भाजून घ्यायचे आहेत. इडली, डोसा, उत्तप्पा यासाठी लागणाऱ्या ज्या चटण्या असतात त्याच्याही बऱ्याच रेसिपी आपल्या चॅनेलला आहेत, त्या मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तर शेंगदाणे भाजून झालेले आहेत. तर आता आपल्याला हे शेंगदाणे छान मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहेत. त्यानंतर आपण याचमध्ये हिरवी मिरची घेणार आहोत. डाळू आपण इथे घेतलेला आहे, याच्यामुळे चव खूप छान येते. चिंच घेतली आहे, एक दोन लसणाच्या पाकळ्या, थोडंसं आलं, एक चमचा जिरं आणि यामध्ये आपल्याला गरजेनुसार नंतर पाणी घालायचं आहे. आणि अगोदर आपण इथे कोरडंच असं वाटून घेतलेलं आहे. आता हे चटणीचं जे प्रीमिक्स आपण याला म्हणू शकतो हे तुम्ही डब्यामध्ये भरून देखील ठेवू शकता बरं का. आणि जेव्हा हवे तेव्हा आपण याच्यामध्ये फक्त पाणी घातलं आणि एकदा फिरवलं की चटणी तयार होते.
आणखी एकदा आपण याला मिक्सरमध्ये फिरवून घेऊयात. तर एकदम छान अशी इथे चटणी तयार झालेली आहे. आपण आपल्या आवडीनुसार याची कन्सिस्टन्सी पाणी घालून ॲडजस्ट करू शकतो. त्यानंतर आपण इथे चवीनुसार मीठ घातलेलं आहे. छान अशी एकदम मस्त ही चटणी बनवून तयार झालेली आहे. वाटताना एकदम छान बारीक आपल्याला गंधासारखं हे सर्व जे मिश्रण आहे ते वाटावं लागतं, म्हणजे एकसंध अशी चटणी तयार होते. जर तुम्हाला याच्यावर फोडणी द्यायची असेल तर ती तुम्ही फोडणी यामध्ये कढीपत्ता, जिरं, मोहरी, हिंगाची देऊ शकता. पण ही चटणी अशीच खूप छान लागते, नक्की करून पहा आणि कशी झाली ते सांगा. मला खात्री आहे चटणी नक्की तुम्हाला खूप आवडेल.
तर एकदम सोपी, साधी, चटपटीत, चविष्ट अशी शेंगदाणा चटणी बनवून तयार झालेली आहे. मला खात्री आहे तुम्हाला खूप आवडली असेल, नक्की करून पहा. तर आजची रेसिपी तर झाली, आता पाहूयात नेहमीप्रमाणे स्वयंपाकासाठी उत्तम अशी टीप. तर जेव्हा आपण कुठलेही गोड पदार्थ बनवतो, मग ते आईस्क्रीम असो, श्रीखंड असो, आम्रखंड असो, तर असे गोड जे गोड पदार्थ असतात त्याचा गोडवा आणखी जास्त जाणवण्यासाठी त्या गोड पदार्थामध्ये थोडेसे मिठाचे दाणे टाकावेत. त्याच्यामुळे एकदम छान असा गोडवा त्या पदार्थाला आपल्याला जाणवतो. नक्की ही टीप कुठलाही गोड पदार्थ बनवताना वापरून पहा. वेळात वेळ काढून तुम्ही माझा आजचा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छान रेसिपीसोबत आणि एका नवीन टिपसोबत. तोपर्यंत खुश राहा, हेल्दी राहा आणि आपले व्हिडिओज पाहत राहा.